मतदान करताना जागरूकतेनं मतदान करा हे सर्वप्रथम आपल्या समोर आवाहन आणि विनंती या निमित्तानं करतो. या तालुक्यात चाळीस पन्नास वर्षाचा बंधूनो इतिहास तपासा. कैलासवासी मारवाडी वकील साहेबांची आज जयंती आहे. त्यांनी देखील या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व आमदार म्हणून काम, सेवा करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचे काम इथे अनेक वडीलधारी मंडळींनी जवळून बघितलंय, अनुभवलंय. आणि मग त्यांच्यानंतर त्यांच्यापासून ते आदरणीय भारत नानांचा दोन हजार नऊ ते दोन हजार वीस हा अकरा वर्षाचा काळ देखील जवळून बघितलाय, अनुभवलाय बंधूनो. या अकरा वर्षाच्या काळात भारत नानांच्या काळात देखील बंधूनो अनेक ग्रामपंचायती इलेक्शन झाले, गाव पातळीची राजकीय मत मतांतर झाली, पण कधी सूड भावनेनं सुडाच्या पोटी पोलीस स्टेशन लोक त्या ठिकाणी दडपशाही गुंडगिरी प्रवृत्तीनं कधी एकदा तरी कुणी खुपसंगी गावात असू द्या किंवा मंगळवेढा तालुक्यातल्या एका तरी गावातल्या कुणी शेतकऱ्याने, सर्वसामान्याने किंवा गाव पातळीला अकरा वर्षाच्या काळात लोकप्रतिनिधित्व करत असताना एक जणांनी जर सिद्ध केलं की आम्ही गाव पातळीला राजकीय विरोधक त्या ठिकाणी केलं म्हणून नानांच्या माध्यमातून आमच्यावरती पोलीस स्टेशनच्या माध्यमातून त्रास देण्याचा प्रकार झाला किंवा कोणाला अधिकारी हाताशी धरून सूड भावनेनं द्वेषाच्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केली, एक जणांनी जर बाजूला सिद्ध केलं तर आज काळात जरी सिद्ध केलं तर म्हणेल ते ऐकण्याची जबाबदारी उमेदवार या नात्यानं त्या ठिकाणी माझी आहे. पण त्या गोष्टीचा विसर, कारण निवडून गेलेला लोकप्रतिनिधी बंधूनो बहुजन समाजाच्या प्रत्येक घटकाच्या, माझ्या माता भगिनीच्या, मायबाप जनतेचा सेवा करण्यासाठी त्या ठिकाणी निवडून गेलेला असतो. सध्याच्या विद्यमान आमदाराला या गोष्टीचा बंधूनो विसर त्या ठिकाणी पडलेला आहे. काम करत असताना बंधूनो कुणा कोणत्या गावात मतभेद नाही. मला सांगा, या देशात असे एक गाव त्या ठिकाणी तुम्ही सांगा की या गावात गट तट राजकीय मत मतांतर नाही, प्रत्येकाच्या त्या ठिकाणी गावात होतात. पण लोकप्रतिनिधींनी एकदा निवडून गेल्यानंतर ती भूमिका गाव पातळीच्या राजकारणात भाग न घेता प्रत्येक येणारा घटक, प्रत्येक येणारा समाज, प्रत्येक येणारा माझा त्या ठिकाणी माणूस माझ्या कुटुंबातला सदस्य या नात्यानं त्या ठिकाणी काम करायचं असतं. ही शिकवण आम्हाला भारत नानांनी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि शिकवण इथून पुढच्या काळात आपल्याला ठेवण्यासाठी मी तुमच्या पुढे आशीर्वाद त्या ठिकाणी मागायला आलेलो आहे. आज आमच्या सहकार्याने सांगितलेल्या पद्धतीनं हे जे चुकीचं भाजपचं सरकार आहे बंधूनो, इथल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फसवण्याचं काम केलं, इथल्या माता भगिनीच्या सुरक्षिततेच्या विरोधात काम केलं, इथल्या बेरोजगार तरुणांना त्या ठिकाणी फसवण्याचं तुम्ही काम केलं. एवढंच नाही, समाजा समाजाला देखील फसवण्याचं, अन्याय अत्याचार करण्याचं त्या ठिकाणी काम केलं.
माझा मराठा समाज मनोज जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली रस्त्यावरती उतरला, लाखाच्या नाही कोटीच्या संख्येने उतरला. न्याय हक्क मागत असताना सरकारकडून काय दिलं? या राज्याच्या गृहमंत्र्यांनी त्यांच्यावरती दिवसाढवळ्या काट्या चालवल्या, लाट्या चालवल्या, गोळ्या झाडण्याचं काम त्या ठिकाणी केलं. मग ज्या सरकारकडे मायबाप सरकार म्हणून तुम्ही विनंत्या करता तिथं तुमच्यावर दिवसाढवळ्या गोळ्या झाडत असतील तर याच्यासारखं दुर्दैव बंधूंनो काय. तीच परिस्थिती माझ्या धनगर समाज बांधवांची. दोन हजार चौदाच्या पूर्वी तुम्ही आठवा, बघा, तपासा, दोन हजार चौदाच्या पूर्वी याच गृहमंत्र्यांनी त्या आपल्या महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी सांगितलं होतं, माझ्या हातात सरकार द्या, मला त्या ठिकाणी काम करायला द्या, मी पहिल्या कॅबिनेटला धनगर समाज बांधवाला न्याय देतो म्हणून सांगितलं. आज दोन हजार चोवीस आहे बंधूंनो, दोन हजार चौदाच्या अगोदर सांगितलं होतं. दहा वर्षात आठ वर्ष यांच्याकडे सरकार आहे, सत्ता आहे. मग आठ वर्षात यांची आणखी एक देखील कॅबिनेट झाली नाही का, हे तपासण्याची गरज माझ्या समाज बांधवातल्या तरुणांच्या वरती त्या ठिकाणी आलेली आहे. माझ्या मुस्लिम समाजाच्या बाबतीत देखील तोच त्या ठिकाणी तुमचं द्वेषाची भूमिका. अरे माझा मुस्लिम समाज न्याय हक्क मागत असताना तुम्ही जातीपातीचं आमच्या मनामध्ये विष कालवलं, आमच्या मनामध्ये राजकीय सामाजिक तेढ निर्माण करण्याची भूमिका या भाजपच्या आणि त्यांच्या या अशा चुकीच्या लोकप्रतिनिधींनी गावोगाव तालुक्यात तालुक्यात करून ठेवले. म्हणून त्या ठिकाणी मुस्लिम समाज असेल, लिंगायत समाज असेल, कोळी समाज बांधव आज न्याय हक्काची लढाई लढतोय, परंतु या सरकारला बंधूंनो न्याय द्यायचा नाही. या उलट समाजा समाजामध्ये या आपण एकमेकाच्या हातात हात घालून गुन्ह्या गोविंदानं अनेक पिढ्या अनेक आपल्या त्या ठिकाणी कितीतरी पिढ्या गुन्ह्या गोविंदानं वावरतोय, यांना एकत्रित राहू द्यायचं नाही, गुन्ह्या गोविंदानं नांदू द्यायचं नाही. का जर गुन्ह्या गोविंदानं नांदली आणि या सरकारचा डाव जर यांना लक्षात आला तर बहुजन समाज एकवटेल आणि आमच्या विरोधात काम करेल, म्हणून यांचा डाव आहे बंधूंनो. येणाऱ्या काळात समाजा समाजात त्या ठिकाणी भांडण लावायचे आणि आपली आपल्या विरोधात त्या ठिकाणी डोकी भडकवायची. कधी मराठा धनगर समाजात भांडण लागतंय का बघितलं, कधी मराठा ओबीसी समाजात भांडण लागते का बघितलं, कधी मराठा मुस्लिम समाजाच्या बाबतीत त्या ठिकाणी भांडण लागते का बघितलं. अरे जातीतेचं विष कालवून तुम्ही तुमच्या राजकीय पोळी त्या ठिकाणी भाजायचा जरी प्रयत्न केला तर आमचा बहुजन समाज हुशार आहे, कोण कशासाठी आणि का करतंय हे त्या ठिकाणी प्रत्येकाला आज माहीत झालंय. म्हणून तुमचा डाव उद्याच्या वीस तारखेला आपल्या आलेल्या पवित्र लोकशाहीच्या अधिकारातून हाणून पाडण्यासाठी मी तुम्हाला विनंती करण्यासाठी बंधूंनो तुमच्या गावापर्यंत, तुमच्या भागापर्यंत त्या ठिकाणी आलेलो आहे. या तालुक्यात फिरत असताना मी एक महिन्यापूर्वी जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं जवळजवळ सतरा गावात वेगवेगळ्या मुक्काम करून एकशे दोन गावापर्यंत तुमच्या भागात भेटून आशीर्वाद तुमचा पाठिंबा मागण्याचं काम केलं. त्यावेळी देखील अनेक तरुणांनी, अनेक सरपंच असतील, गावातले प्रमुख असतील, वडीलधारे असतील, शेतकऱ्यांनी सांगितलं की या साडेतीन पावणे चार वर्षात ज्या यातना झाल्या आहेत, जे भोगलंय, मग या लोकप्रतिनिधींच्याकडून असेल किंवा या चुकीच्या सरकारच्याकडून जे भोगलंय, तुम्हाला लोकशाही पद्धतीनं तुमचं म्हणणं बोलणं त्या ठिकाणी सांगायचा अधिकार नाही. एखाद्यानं म्हणणं मांडलं, एखाद्यानं भूमिका मांडली तर त्यानंतर त्यांच्यावरती मग अट्रॉसिटी सारख्या केसेस तुम्ही घालणार. समाजातल्या प्रमुखांना, आमच्या त्या ठिकाणी प्रमुखांना तुम्ही जर चुकीची वागणूक द्यायची भूमिका या विद्यमान लोकप्रतिनिधीच्याकडे जर होत असेल बंधूंनो, तर हे सुडाचं द्वेषाचं राजकारण जास्त दिवस आपल्या भागात टिकत नाही. कारण आपली भूमी संतांच्या विचाराची भूमी आहे आणि चुकीचं काम करणाऱ्याला खड्यासारखं बाजूला सारा ही विनंती करायला मी तुमच्या बरोबर त्या ठिकाणी उपस्थित आहे. आज अनेक सरपंचावर निधी मागायला गेल्यानंतर तुम्ही लोकप्रतिनिधी आमदारांच्याकडे एखादा गावातला प्रमुख सरपंच निधी मागायला गेल्यानंतर जर आमदारांची लोकप्रतिनिधीची भूमिका काय असली पाहिजे बंधूंनो, या आमदारांची भूमिका तुम्ही आमच्या गटात या, पक्षाचं काम करा, आमचं काम करा, मगच त्या ठिकाणी तुमचं काम करतो. ही जर भूमिका विद्यमान लोकप्रतिनिधीची भूमिका बदलून असेल तर ही चुकीची प्रवृत्ती नष्ट केल्याशिवाय, काढल्याशिवाय इथल्या आपल्या प्रत्येक समाजाला, शेतकऱ्याला न्याय त्या ठिकाणी मिळणार नाही. म्हणून ही उद्याच्या वीस तारखेला जागृतीने बदलून एकत्रित येणं काळाची त्या ठिकाणी गरज आहे. आज शेतकऱ्याची महागाईने काय परिस्थिती केली आहे, खतं असतील, बी बियाणं असतील, फवारणीची औषध असतील, आपल्या तुम्ही अठरा टक्के जीएसटीच्या नावाखाली त्या दरम्यान तुम्ही शेतकऱ्यांच्याकडून लूट करण्याचं काम एकीकडे करत असाल आणि दुसरीकडे आम्ही पीएम किसान योजनेचे पैसे दिले म्हणून सांगत असाल तर आपलेच दोन पट तीन पट काढायचे आणि आपल्याला आपल्याला द्यायची भूमिका त्या ठिकाणी चालू आहे. या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं यांच्याकडे तीन हजार कोटीचा मोठा बुडबुड्याचा आकडा सांगायच्या पलीकडे कोणतीही गोष्ट बदलून नाही. आणि मग त्यात तुम्ही तीन हजार कोटीचा निधी आणला म्हणून हा आमदार सांगत असेल तर काय परिस्थिती आपल्या गावागावाला येणाऱ्या रस्त्याची, आज गावाकडे येणाऱ्या रस्त्याची परिस्थिती बघा. मग तुमचं तीन हजार कोटी आणा इतकं जर इतकं वजन सरकारमध्ये असतं तर का मग माझा मंगळवेढा तालुका, तुमचं सरकार तुमच्या पक्षाचं असताना देखील यावर्षी माझा मंगळवेढा तालुका दुष्काळाच्या यादीत तुम्ही साधा समावेश करू शकला नाही. याच्यासारखं दुर्दैव त्या ठिकाणी या लोकप्रतिनिधीच्या बाबतीत त्या ठिकाणी काही असू शकत नाही बंधूंनो. म्हणून आज विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं यांच्याकडे सांगायला फक्त काय आहे, आम्ही लाडक्या बहीण योजनेचे दीड हजार रुपये दिले, पण तुम्ही दीड हजार रुपये देऊन जर ती माता भगिनी पाठीमागे आशीर्वाद द्यायला उभं राहायला असं वाटत असेल तर तिच्या त्या दीड हजाराच्या तुटपुंज्या मदतीपेक्षा सुद्धा तिला आज आजाराची, संरक्षणाची त्या ठिकाणी गरज आहे. तुम्ही दीड हजार दिलं म्हणून सांगत असताना त्या माता भगिनींच्यावरती, आमच्या पोटच्या लेकीबाळीच्या वरती दिवसा ढवळ्या अन्याय अत्याचार होत असताना तुमचा गृहमंत्री बोलायला त्या ठिकाणी तयार नाही. पण तुम्ही दिलं म्हणून सांगत असताना महागाईनं माझ्या त्या माता भगिनींचं, वडीलधारी शेतकऱ्याचं प्रपंच कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं काम या